सहा जानेवारी. माँला शुभरात्रीची प्रार्थना. माँ, तू मला तुझं एक भाग्यवान लेकरू केलं आहेस. माझा छोटासा हात धरून तू मला दैवी मार्गावर नेत आहेस. हा मार्ग कधीकधी खूप कठीण असला, प्रलोभनांनी आणि खड्ड्यांनी भरलेला असला तरी तू माझी आई असताना मला कसली भीती माँ? तू माझा हात धरून ठेवला असल्यामुळे मला या वाटेवर पडण्याची किंवा भरकटण्याची काहीच भीती नाही. माँ, मला आशीर्वाद दे माँ की तुझं मूल आहे या भावनेने मला गर्विष्ठ आणि कठोर मनाचं बनवू नये, परंतु कोणी माझे चांगले केले की वाईट, ते माझ्याबद्दल चांगले विचार करतात की वाईट विचार, ते मला आशीर्वाद देतात की शाप देतात, याची पर्वा न करता सगळ्यांवर एकसारखं प्रेम करायचा तुझा स्वभाव मला मिळू दे. तुझे प्रेम माझ्याद्वारे तुझ्या सर्व मुलांकडे सतत वाहत राहू दे आणि माझ्या या छोट्याशा आयुष्यातील शेवटच्या क्षणापर्यंत तुझा महिमा सर्वांमध्ये मुक्तहस्ते व विपुलतेने पसरवीत राहू दे. जय माँ, जय माँ, जय माँ.